सकल maratha samaj kandharच्या वतीने beedमध्ये जे massajog येथे आमचे अ, मराठा सेवक संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे आणि परभणी येथे सूर्यवंशी पोलिसांनी जो hatya केलेली आहे, या घटनेचा आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं, मी kandharच्या वतीनं त्यांचा निषेध करतो. आणि आज सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये अधिवेशन संपण्याच्या अगोदर जर हा हरामी walmik karad आणि संबंधित आरोपींना तात्काळ अटक करून फास्ट कोर्टामध्ये हे प्रकरण नाही चालवल्यास kandhar तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन तर छेडूच, पण आज पुण्या शब्दामध्ये आमच्या भावना मांडावं हे कळायला मार्ग नाही. कारण संतोष देशमुखाला अशा पद्धतीनं मारलेलं आहे की त्यांचं थोडं, अ, त्यांचं कशा पद्धतीनं मारलं हे विधान सभेमधलं भाषण जरी ऐकलं एखाद्या आमदारासारखं, मग तो क्षीरसागर असतील, धस असतील, ऐकलं तर तळपायाची मुंगी मस्तकाला येत आहे. जर या शासनाने योग्य निर्णय नाही घेतला तर जे समाजाच्या, समाजाच्या मनामध्ये जी धग आहे ती धग शंभर टक्के रस्त्यावर येईल आणि होणाऱ्या परिणामास हे सरकार आणि <clears throat> police प्रशासन जबाबदार राहील.